बापरे, अरे बापरे, काय टेस्टी टेस्टी, छान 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 छान. हॅपी न्यू इयरचं या खायला गोड गोड खायला घेतली. खूपच टेस्टी दिसायली म्हणून खायला घेतली. ती क्या खाई?
हाँ. केक खाई, ओ ओला पाव खाई, नमकीन खाई.
हा. आ?
थर्टी फर्स्टचा काहीतरी बनव ना.
काय बनवू, काय बनवू?
काय पण गोड.
काय पण म्हणजे दुपारी मटण खाल्लंय ना आपण,
नाही, मला मटण नाही आवडत.
मग काय खायचं?
काय पण बनव.
चल आपण छोटी मोठी खीर बनवायची का?
हा चल.
पाच मिनिटाची रेसिपी.
हा चल.
Happy new year, happy happy new year. चलो आपल्याला घ्यायचं इथं बदाम, इलायची, काजू, दूध पॅकेट, मनुके. हे फायनली आज दूध आणलं होतं मी, चार पाच दिवस झाले. बघू शकता चार पाच दिवसाचं मला मलाई किती जमा झाली याच्यामध्ये. पण खीरमध्ये टाकू चालतं, त्याला काय नाही होत. जेवढी मलाई टाकतात तेवढं चांगलं आहे. हे दूध पावडर एकच पॅकेट, हे चारुळे, हे थोडासा खीरचा खीरचा मसाला, इथं केसर. नवीन सालाचं काहीतरी बनवू म्हणलं. मलाई वलं तपेलं होतं मी, याच्यामध्येच दूध गरम करायला टाकलं. बघू शकतायत या दुधाला कमसे कम चोवीस तारखेला मी आणलं होतं, तर हे गरम करून करून हे असं लाल झालं होतं. याची मलाई पण बघा साईडची किती लाल झाली. आपण याच्यातच खीर बनवू, शेवाळ्याची खीर. हॅपी न्यू इयर. काजू बदाम पिस्तासारखे तुम्हाला पण मनुक्यासारखे हॅपी हॅपी न्यू इयर. आपण इथं केसर घेतलेला आहे दूधमध्ये, म्हणजे कलर होतो याचा, ते आपण नंतर टाकू, थोडं भिजत घालू दूधमध्ये. तर तूप, कारण का आपण ड्रायफ्रूट त्याला थोडंसं तळून घेऊ. ते कसं माहिती का, थोडंसं नरम होतील ना म्हणून. जास्त आपल्याला काळे नाही करायचे, लालच घ्यायचे. थोडंसं ड्रायफ्रूट ना तुपामध्ये केलेले असतात ना तळलेले, ते जरा नरम होतात खीरमध्ये. चला कोणी गोड गोड केले ते कमेंट करा जरा मला. थर्टी फर्स्टचं कोणी कोणी गोड केले, थर्टी फर्स्ट तर काय आपली रोजच राहते, गरीब काय श्रीमंत काय एकच आहे. चला कमेंट करून सांगा कोणी कोणी गोड बनवले. मी तर मटण पण केलं होतं, दुपारी मटण खाल्लं, संध्याकाळी गोड खाते. आता आपण काढू. बघितलं कसं फुगलेले. बस आपल्याला एवढंच ब्राऊन पाहिजे, जास्त काळे पण नाही पाहिजे. तळून काढलेले आहेत. आपल्याला फक्त याच्यामध्ये शेवाळ्या तळून काढायच्यात त्याच तेलामध्ये, हाय त्याच तेलामध्ये, ते पण जास्त नाही, नॉर्मली घ्यायच्यात आपल्याला.
थोडंसं भाजून घ्यायचे आपल्याला नॉर्मली. हाच कलर, एवढाच कलर काढणार मी, एवढाच लागतो ब्राऊन कलर. बघू शकता तुम्ही, ते मगाचं तुम्हाला दूध दाखवलं होतं मी, त्याला मलाई किती आहे बघा तुम्ही, भरपूर त्याला मलाई आहे, तेलकट आहे. मी तर याच्यामध्ये तर काय टाकलं नाही आहे, तेलकट आहे. मला जास्त हे पण नको, जास्त तूप पण नको, बस झालं नॉर्मली तूप जसं लागन तसं तुम्ही घेऊ शकताय. आणि याच्यामध्ये बघितलं तुम्ही, मी केसर भिजवलं होतं, ते मी या दुधात टाकते, थोडंसं उकळायला लावते मी पण. गरम करायला ठेवलं आहे, केसर टाकलं मी याच्यामध्ये. थोडंसं मी दूध घेतलेलं आहे, कारण का आपल्याला दूध पावडर टाकायची, छान असतं. कारण का त्याच्यामध्ये टाकल्यावर गाठी होतात ना, आपण साईडला दूध घेऊन या अक्का पावडर टाकायचं आहे आणि चमच्याने हलवून घ्यायचं आहे. जसं लागन तसं बघा, मी माझ्या पद्धतीनं बनवते, मी काय कुणाची कॉपी करत नाही आहे. मला टाकायचे थांबा, माझ्याकडे एकच हात आहे, एक हाताने मोबाईल धरला आहे मी. एक पॅकेट टाकायचे, लागन तसं तुम्ही टाका, तुम्हाला घट लागन तसं बघा, तुम्हाला लागन तसं तुम्ही टाकत राहा, आपली आपली चॉईस असते, कोणी टाकतं कोणी नाही टाकत. याच्यामध्ये अजून बरेच लोक खसखस टाकतात, साबुदाणा भिजवून टाकतात, बरेच काय असतात ना. बस मला जास्त हे नाही की थोडीशी म्हणलं नवीन साल आहे काहीतरी बनवावं. ॲक्च्युली मी तुम्हाला सांगणार होते मी, आपण याच्यामध्ये टाकताना याला चांगलं उकळू द्या. उकळल्याच्या नंतर आपण हे ड्रायफ्रूट हे शेवाळ्या टाकू. बघा खीरचा मसाला आहे, मी तुम्हाला एक डब्बी दाखवलेली असतं काय काय याच्यामध्ये, तेच आपलं बारीकच पिस्ता वगैरे ते असतं, याचं पावडर असतं, पण त्यांचं काय असतं ना रेसिपी. आणि आपण याच्यामध्ये याचं पण बनवलं होतं, काय बोलतात आपण इलायचीचं पावडर, ते आताच नाही टाकणार, आपण लास्टला टाकणार, कारण का याचा पुरा स्वास निघून जाईल. थोडंसं राहू देते, थोडंसं टाकते टेस्टीला. याचा वास लय भारी यायला लागला, एक नंबर. फुटली, आपण थोडंसं किनारीची मलाई मलाई काढू, लय भारी वास यायला. अजून माझी इलायची पडायची लास्टला, इलायची पाडून याच्यामध्ये झाकून ठेवायचं, मग नाही तर आता टाकली नाही याचा सगळा वास निघून जातो इलायचीचा, टेस्ट येत नाही. तू काय बघते का जानू, तुला वास येतोय ना भारी?
हा.
हा छान आहे ना, मग तू पण शिकून घे.
हम्म.
त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकू आपण. त्याच्यामध्ये मी शेवाळ्या टाकते. शेवाळ्या उकळल्या ना थोडंसं मला पाचच मिनटं उकळी फुटायची, कारण का याला आपण तुपामध्ये घेतलेलं आहे.
उकळी फुटली. मी याच्यामध्ये एक वाटी साखर घेतली. मी ऑलरेडी साखर त्या याच्यामध्ये टाकली होती इलायची पावडरमध्ये, पण लागन तसं गोड, जास्त गोड पण बनवलं ना सगळी चव उडून जाते, तोंड लगेच पकडतं. कशी दिसायली हाय का नाही यम्मी यम्मी. त्या मी हे घेतलं होतं इलायची, थोडीशी साखर चमच्याने काढावं लागन. एकच हात आहे माझा, चार हात नाही. तर बघा पाच मिनिटाच्या नंतर एवढी गाढी झाली ना, एवढा वास भारी यायला, दिसायला एवढी सुंदर दिसती, तर खायला किती टेस्टी लागत असेल, किती मस्त लागत असेल. कशी वाटली तुम्हाला? अरे तुम्ही कमेंट करून काय सांगत पण नाहीत, नुसतं बघतात. बघा, new new happy new year oh my dear, ते काय बोलतात ना, मस्त आहे ना. चला लाईक करा, शेअर करा मित्रांनो, एवढीच अपेक्षा करते. तुम्हाला काय म्हणत ना मी मला काय द्या म्हणून, तुम्हाला खाली एक बटनवर क्लिकच करायचं आहे बोटानी. खायला घेतली, खूपच टेस्टी दिसायली म्हणून खायला घेतली.